ज्यांच्यामध्ये स्वतःला सावरण्याची हिंमत असते असे लोक परक्यांकडून कुठलीच अपेक्षा ठेवत नाही. सोपं नाही या जगात प्रामाणिक व मनमोकळेपणाने जगणे, कारण लोक पाठिंबा कमी देतात पण बदनामी मात्र जास्त करतात. वाईट दिवस आल्यावर कधी खचून जाऊ नका आणि चांगले दिवस आल्यावर कधी घमंड करू नका, कारण दोन्ही दिवस जाण्यासाठीच आलेले असतात. मन हे खूप वाईट असतं, नको नको त्या विचारांनी ग्रासतं. विचार थांबवणे आपल्या हातात नसतं, त्याला जिंकणाऱ्या पुढे यश उभं ठाकतं. चांगल्या व्यक्तीने अपमान केला अथवा रागावली तरी चालेल, पण त्याला सोडू नका, कारण मोठेपणा देऊन लुबाडणारे अनेक आहेत, पण तुम्हाला मार्ग दाखवणारे फार कमी असतात. म्हणूनच हजार चांदण्या शोधण्यापेक्षा एकच सूर्य जवळ ठेवा. सुखाच्या व्याख्या खूप आहेत, पण मिळालेल्या आनंदात समाधान मानणे म्हणजे खरे सुख आहे. सुख म्हणजे काय? कालच्या दिवसाची खंत नसणे, आजचा दिवस स्वतःच्या मर्जीने जगणे आणि उद्याची चिंता न करणे. स्वतःच्या दुःखाचं स्वतःलाच सांत्वन करता आलं की आणखी कोणाची गरज भासत नाही. आयुष्यात एक दोनच गोष्टीमुळे तुम्ही ओळखले जाता. एक म्हणजे तुमच्याकडे काहीही नसताना तुम्ही दाखवलेला संयम आणि दुसरे म्हणजे तुमच्याकडे सर्व काही नसताना तुमच्याकडे असलेला नम्रता. सत्य ही अशी एक श्रीमंती आहे की जी एकदाच खर्च करून त्याच्या आयुष्यभर आनंद उपभोगता येतो. पण असत्य हे एक प्रकारचे कर्ज आहे ज्यामुळे तत्काळ सुख मिळतं, परंतु आयुष्यभर त्याची परतफेड करावी लागते. वेळ मिळाला की वेळ देणारे खूप असतात, पण वेळ नसताना सुद्धा जे आपल्याला वेळ देतात तेच खरे आपले असतात. एवढं पण सरळ वागू नये की ही दुनिया तुमच्या आयुष्याचे निर्णय घ्यायला लागेल. राग प्रत्येकालाच येतो, पण आपलं घर आनंदी असावं म्हणून एका वेळी एकानेच चिडावं. बोलायला शिका, कारण अन्याय हा नेहमी शांत व्यक्तीवर होत असतो. सृष्टीचा नियम आहे, बळी हा नेहमी बकऱ्याचा दिला जातो, वाघाचा नाही. कुणाच्या नादात किंवा वादात पडण्यापेक्षा उद्योगात पडा, खूप प्रगती होईल. कारण समाजात दुसऱ्याच्या घराला आग लावून स्वतःचे वांगे भाजणाऱ्यांची संख्या जास्त वाढली आहे. अशा लोकांना ओळखा व चार पाऊल दूर राहा. एकांतात फक्त वाईट विचार येत नाहीत, तर चांगल्या चांगल्या प्रश्नांची सुद्धा उत्तर भेटतात. स्वतःला स्वतःची ओळख होण्याची तीच एक वेळ असते. आपल्यावर झालेल्या टीकेला घाबरू नका, कारण टीकेला जो टिकतो तोच खरा ह्या जगात टिकतो. समजूतदारपणा ज्ञानापेक्षा खूप महत्त्वपूर्ण असतो. खूप लोक आपल्याला ओळखतात, पण त्यातील मोजकेच लोक आपल्याला समजून घेतात.
माणूस कसा दिसतो ह्यापेक्षा कसा आहे ह्याला महत्त्व असतं, कारण शेवटी सौंदर्याचं आयुष्य तारुण्यापर्यंत तर गुणाचं आयुष्य मरणापर्यंत असतं. संकटाच्या वेळी मदत मागाल तर विचार करून मागा, कारण संकट थोड्या वेळासाठी असतं पण उपकार आयुष्यभर राहतात. चूक महत्त्वाची असेल तर व्यक्ती विसरावी आणि व्यक्ती महत्त्वाची असेल तर चूक विसरावी. आई जगातलं एकमेव विद्यापीठ आहे जिथे ममतेची संस्काराची शिदोरी मोफत मिळते. समोरच्याला जर आपल्यासोबत बोलायची इच्छा नसेल तर उगीच त्यांना आपली आठवण करून देण्यात काही अर्थ नाही. कोणीतरी असावा आयुष्यामध्ये ज्यांच्या बरोबर फक्त व्हॉट्सअप स्टेटस नाही तर मनातलं स्टेटस पण शेअर करता आलं पाहिजे, कारण मनातल्या भावना चोवीस तासापुरत्या नसतात.